चला तर आज बनवूयात चमचमीत असं वांग्याचं भरीत. त्यासाठी मी कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता कढीपत्ता घालूयात. कढीपत्ता छान तडतडून द्यायचा. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर बारीक चिरलेला लसूण छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचा. लसूण आता छान लाल झालेला आहे. त्याच्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा, कांद्याचा कलर ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत. हे सर्व एकदा परतून घ्यायचं. त्यानंतर घरगुती 2 चमचे मसाला, धनेपूड आणि जिरेपूड टाकून घेऊयात. त्यानंतर याच्यात भाजून घेतलेलं वांगं घालणार आहोत. त्यानंतर हे 5 मिनिटं हे छान परतून घ्यायचं.
आता हे छान आपण परतून घेतलेलं आहे. याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचे कूट, याच्यामध्ये मीठ, परत 2 मिनटं छान मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर 2 चमचे चवीनुसार
त्याच्यानंतर बारीक कोथिंबीर, हे सर्व छान परतून घ्यायचं.
चिरलेली
तुम्ही घरी अशा प्रकारे एकदा वांग्याचं भरीत बनवून नक्की. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करून पहा.